नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक सात बघा, कोणते बिंदू त्रिकोण एस पी टी, त्रिकोण पी क्यू आर व त्रिकोण क्यू टी पीच्या अंतर्भागात आहेत? आता इथे ही आकृती दिलेली आहे, त्यामध्ये त्रिकोण त्यांनी पहिला सांगितला आहे एस पी टी, त्यानंतर त्रिकोण सांगितलेला आहे पी क्यू आर आणि तिसरा त्रिकोण सांगितला आहे क्यू टी पी. मग हे त्रिकोणा तीनही त्रिकोणांचा जर अभ्यास केला तर आपल्याला त्यामध्ये कुठला सामायिक घट बिंदू दिसतोय, एम आणि एन हे दोनच बिंदू ह्या तीनही त्रिकोणांमध्ये सामायिक आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक आहे तीन. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा काय आहे, बिंदू आर हा शिरोबिंदू असेल असे त्रिकोण किती? आता इथेही आपल्याला पी क्यू आरची आकृती दिसतीये. यामध्ये आता जर आपण बघितले तर बिंदू आर हा त्यांनी शिरोबिंदू सांगितला आहे. मग असे किती त्रिकोण आता ह्या आकृतीत आपल्याला मिळणार आहेत, तर हा आर पी क्यू हा एक त्रिकोण आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर दुसरा त्रिकोण मिळणार आहे आपल्याला हा पी आर आणि इथे जर आपण एक दुसरा नाव दिलं ह्या त्रिकोणाला, इथे आपण इथे नाव देऊ एस, हा P S sorry P R S आणि हा इथे जर आपण समजा टी धरला, हा बिंदू टी धरला तर एस आर टी हा एक त्रिकोण होणार आहे. म्हणजे हे दोन त्रिकोण झाले. त्यानंतर हा एक मोठा त्रिकोण आपण धरला. त्यानंतर ही जर रेष नसेल इथे मध्ये तर हा पी आर टी हा पण एक त्रिकोण इथे तयार होणार आहे. म्हणजे असे किती त्रिकोण तयार होतात, चार त्रिकोण इथे तयार होतात. म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक काय आहे, चार. आता प्रश्न क्रमांक नऊ बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या रेषाखंडामुळे व किंवा रेषेमुळे होणारे त्रिकोणाच्या दोन भागांचे क्षेत्रफळ समान होते? आता इथे त्यांनी चार पर्याय दिले आहेत, त्यामध्ये समान जर आता ह्या ए शिरोबिंदूतून जेव्हा त्याच्या समोरच्या बाजूवरती आपण एक शिरोलंब काढतो त्यामुळे ह्या बी सीचे काय होतात? दोन भाग पाय होतात. मग ह्या रेषेला आपण ए डी रेषेला काय म्हणतो? मध्यगा म्हणतो. कुणाची? ह्या बी सीची. मग ह्या बी सीमुळे सॉरी ह्या ए डीमुळे ह्या बी सीचे काय होतात? दोन समान भाग तयार होतात. मग जी रेषा शिरोबिंदू समोरील रेषेचे दोन समान भाग तयार करते तिला काय म्हणतात? मध्यगा म्हणतात. हा हे आपण व्याख्या बघितलेली आहे. त्यानुसार मग ह्या प्रश्नाचं उत्तर येतं. म्हणजेच इथे बी डी बरोबर डी सी या दोन्ही बी डी आणि डी सी यांचे जी मापं आहेत ती काय असणार आहेत? समान आहे. म्हणून ही काय झाली? ए डी मध्यगा झाली. म्हणून याचा पर्याय क्रमांक आहे दोन. आता प्रश्न क्रमांक इथे दहा बघा. दोन समभुज त्रिकोण एकत्र असतील, एकरूप असतील तर त्यांचे शिरोबिंदूमध्ये किती प्रकारच्या संगती असतात? आता समभुज त्रिकोण म्हणजे काय? त्याच्या तीनही बाजू समान असतात, तीनही कोन सारखे असतात, सारख्या मापाचे असतात. मग जर दोन तसे त्रिकोण एक एकरूप असतील तर त्यांच्यामध्ये सहा प्रकारच्या संगती येणार, कारण तीन कोन तीन बाजू असं जर आपण केलं तर सहा संगती त्यांच्या येतात. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे एक.